श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टादशोध्याय. श्री गणेशाय नम. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ते समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात कोण योग्य दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी त्या समयी मोर पाखरासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रंदिन तोची चाळा. मोठमोठ्याने ओरडते आमुच्या पाऱ्याची वीट जतन करावी नीट. वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी, लपवून ठेवले विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवणासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिमान. त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थांसी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी 4 वेळा जेवू घाली असे आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करता दादासी झाले आरोग्य. समर्थांची कृपा होता रोग कुठे राहील. केसगाव मोगलाई तेथे नानासाहेब भक्त, त्यांनी बांधला श्रींचा मठ. द्रव्यभूत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणते काकूबाईसे पादुका स्थापन करायासे, तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीरी असमाधान, त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मजलागी. समर्थ वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून, बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसे बोलले त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती दादासी पाठविले केजे प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकरा सांगती त्यासी मुंबईत पाठविती. ब्रह्मचार्यांचे आज्ञा करती यासी स्थापा गादीवरी. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी स्वतःची यास द्यावे कफनी घोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसनिशी गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी अशा गोष्ट करिता नकार म्हणायचे सर्वता न रुची चित्ता त्याचे. या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करून. शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले. समर्थ ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी, घेऊन माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादाच्या, मोर्चेला आणून सत्वरी धारा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ते तैसेच. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता. हृदय प्रगटला ज्ञान सविता ज्ञान गेले लयाते. धन्य गुरुची महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावे. असो दादाची पाहुणी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थे दादा प्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्थ आपण हे काय करता, दादाची अशिरी ठेविता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले ती येसे जे बरे वाटेल आम्हासी तेचे करूया समयासी, व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोलले वचन एकासी गोसावी बनवून टाकेल आपण मारून, इतुकेचे पुरे झाले. ऐकून ऐशा वचनाला समर्थांचे क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करून मांडीला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळपिटीत स्वहस्ते. परी समर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनवले गोसावी कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविते भिक्षेसी. ते पाहुनी काकूबाईंनी दुःख झाले अपार. समर्थासे हसू आले अधिकची कौतुक मांडिले. दादासे जवळ बोलविले, काय सांगितले तयासी. अनुसूया तुझी माता जिच्यापाशी भिक्षा मागाता अवश्य म्हणून तत्वता जण.
जन जवळी पातला. ऐसे बाईने पाहून क्रोधाविष्ट अंतकरणी म्हणे तुझे हे करणे लोकोपबोधा कारण ऐकोनी मातेची उक्ती दादा तिज प्रती बोलती आहे एक सुखे तुच्छ गमती. माते आजपासून पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे म्हणून सो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी स्वामी सुताच्या गादीवरी बसून संस्था चालविली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा प्रेमळ परिसोत अष्टादशोध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.